Welcome to mahaspardha. मित्रांनो, बरेच उमेदवार लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस करता आता पसंती क्रमांची यादी बनवत आहेत, कारण टॅक्स असिस्टंटचे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर ऑप्टिंग आउट प्रोसिजर सुरू झाली. मग क्लर्कचा एक वेगळा टप्पा आहे, त्या दरम्यान आपल्याला पसंतीक्रम द्यायचे आहेत. मग अचानक लिंक तयार झाल्यानंतर आपले पसंतीक्रम लिस्ट तयार असली पाहिजे, त्यावेळेस धांदल उडू नये म्हणून यापूर्वी सुद्धा मी सांगितलेलं आहे की पसंतीक्रमाची यादी आता तयार करा, इतर गोष्टी रँक मोजणं वगैरे सोडून द्या. मग <clears throat> बऱ्याच उमेदवारांना असा प्रश्न पडला की दोनशे ऐंशी प्राधिकरणं आहेत आणि ऑलरेडी आपण सिलेक्ट केलेली आहेत तेवढी, त्यातून आता पसंतीक्रम द्यायचा आहे, म्हणजे प्रायोरिटी द्यायची आहे, कोणत्या प्राधिकरणाला माझा एक नंबर चॉईस राहील, त्यानंतर दोन नंबर कोणाला राहील, असा डिसेंडिंग ऑर्डरनुसार तो दोनशे ऐंशी पर्यंत दरम्यान जेवढी प्राधिकरणं असतील त्या दरम्यान राहणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती घेणार आहे की आपण किती प्राधिकरणांची लिस्ट तयार केली पाहिजे आणि फायनली किती प्राधिकरणं सिलेक्ट केली पाहिजेत. कारण ही जी अट आहे ही काय आयोगानं स्पेसिफिक दिलेली नाही की तुम्ही एवढीच प्राधिकरणं सिलेक्ट केली पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी, परंतु याचा फायदा जे जॉबलेस आहेत, ज्या उमेदवारांकडे एकही जॉब नाही त्या उमेदवारांना कसा फायदा होणार आहे हे निश्चितपणे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजून येईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून इतर व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा तुम्हाला ते इन्स्टंटली नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते पाहू शकता. कॉन्टॅक्ट करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्राम लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करू शकता. तर आता बघा, तुम्ही ज्यावेळेस प्रिलिमचा फॉर्म भरला त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस क्लर्क हे पद तुम्हाला सिलेक्ट करायचं होतं, त्यानंतर असे वेगवेगळी तुम्हाला एक चेकबॉक्स लिस्ट दिलेली होती त्यांनी, म्हणजे प्रत्येक बॉक्सला तुम्हाला चेक करायचं होतं की हे प्राधिकरण मी आता सिलेक्ट करतोय. आणि ही एक कंटाळवाणी प्रोसिजर होती आणि त्यामध्ये बऱ्याच उमेदवारांनी अशा चुका केल्या की त्यातले काहीच प्राधिकरण निवडले, म्हणजे वरची टॉपचीच फक्त एक दोन प्राधिकरणाला सिलेक्ट केला आणि लगेच फॉर्म सबमिट केला. तो सबमिट करण्याचं कारण पण काही जणांचं असू शकतं की पुणे जिल्हा आहे आणि जिल्ह्याच्या बाहेर माझं प्रिलिमचं सेंटर येऊ शकतं सातारा ठिकाणी किंवा खेड, राजगुरुनगर अशा लांबच्या भागामध्ये, कारण तेव्हा ऍप्लिकेशनची संख्या पण खूप आलेली होती आणि ही एक भीती असल्यामुळे उमेदवारांनी कमी प्राधिकरणं निवडली आणि त्या गोष्टी केल्या. काही उमेदवारांनी दुसऱ्याच्या गळ्यात आपला फॉर्म घातला आणि त्या उमेदवारांना त्या नेट कॅफेवाल्यांना किंवा इतर मित्र मैत्रिणींनी तुमचा फॉर्म कमी प्राधिकरणं सिलेक्ट करून फॉर्म भरलेला आहे. आता ज्या उमेदवारांनी दोनशे ऐंशी प्राधिकरणं निवडलेली आहेत त्या उमेदवारांच्या बाबतीत लक्षात घ्या, आणि जे उमेदवार जॉबलेस आहेत, पूर्ण जॉबलेस आहेत, तर त्या उमेदवारांनी शंभर टक्के प्राधिकरणं सिलेक्ट केलीच पाहिजेत. त्यामध्ये कोणतीही हायगाय नको आहे, नाहीतर पूर्वीसारखं पुन्हा तुमच्यावर ती वेळ येऊ नये. आणि मग कमीत कमी प्राधिकरण कुणी निवडली पाहिजे आणि त्याचा निश्चित फायदा होणार आहे का? जर आपण त्यातनं काही गडबड गोंधळ झाली तर पुन्हा आपल्याला वाऱ्या कराव्या लागतील, असं होऊ नये म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट घ्या. आणि ह्या शंभर टक्के जे प्राधिकरण सिलेक्ट करणार आहेत आणि जे जॉबलेस आहेत त्यांना कसा फायदा होणार आहे हे लक्षात घ्या. आता बघा, काही उमेदवार असे आहेत की ऑलरेडी ते जॉबला आहेत, जॉब सुरू आहे त्यांचा, त्या उमेदवारांनी सगळीच प्राधिकरण सिलेक्ट करणं गरजेचं आहे का? तर अजिबात नाही. त्या उमेदवारांनी काय केलं पाहिजे, जॉब सुरू आहे ना, जॉब कुठं सुरू आहे समजून चला की जॉब जॉब हा मुंबई इथं सुरू आहे, मुंबई इथं सुरू आहे, मंत्रालयात वगैरे सुरू आहे समजून घ्या. आणि मंत्रालयात सुरू असल्यानंतर हा उमेदवार आहे परभणीचा, परभणी गंगाखेड असेल, जिंतूर असेल, कुठला असेल तो, पालम असेल किंवा इतर ठिकाणचा असेल तो, पाथर्डीचा असेल. तर लक्षात घ्या की जॉब सुरू आहे, मंत्रालयात आहे, त्याची प्रायोरिटी अशी आहे किंवा त्याची इच्छा अशी आहे की बाबा मला मिळालं तर परभणी कलेक्टर करेन किंवा परभणी पुरवठा करेन, अन्यथा मला मंत्रालयच केलेलं बरं, अशी त्याची एक चॉईस आहे. तर या उमेदवारांनी शंभर टक्के सगळीच्या सगळी म्हणजे दोनशे ऐंशी किंवा तुम्ही जेवढी प्रिलिमला सिलेक्ट केली तेवढी सगळी सिलेक्ट करण्याची आवश्यकता अजिबात नाही. तर त्या उमेदवारांनी फक्त समजा परभणी वाटतंय करू, आणि अजून एखादा असेल की त्याच्या सरकमफरन्स मधले किंवा विभागातलेच मी सिलेक्ट करीन. मग छत्रपती संभाजीनगर आहे, तो जिल्हा आहे, त्या जिल्ह्यातले जेवढे जेवढे येतील तेवढे तर मी करीन. म्हणजे असे जास्तीत जास्त किती होतील, वीस होतील, दहा होतील, पंधरा होतील किंवा पाच होतील, जे काय असतील ते तेवढे सिलेक्ट केल्यानंतर त्याचा फायदा आता सांगितल्याप्रमाणे की जे जॉबलेस आहेत शंभर टक्के त्यांना निश्चितपणे होणार आहे. आणि त्याचबरोबर असे पण काही असतील की ते तुम्हाला आता जरी लिस्टमध्ये दिसत असतील, ह्या लिस्टमध्ये तुम्हाला दिसत आहेत, मार्क्स पण खूप चांगले आहेत, दोनशे चाळीस आहेत, पन्नास आहेत किंवा तुमच्या कॅटेगरीपेक्षा त्यांना दहा वीस मार्काचं लीड आहे, तर त्या उमेदवारांनी असा निर्णय घेतलेला असू शकतो की ते ऑलरेडी एखाद्या एस टी I सारख्या पदावर आहेत आणि एस टी I सारख्या पदावर काम करत असणारा एखादा नाना आहे, तो काय म्हणतोय, मी आता मला दोनशे एक्केचाळीस मार्क्स आहेत तर मी कशाला आता प्राधिकरण देऊन इतर उमेदवारांचं नुकसान करू. तर अशा उमेदवारांनी म्हणजे चांगल्या पदावर असणाऱ्या उमेदवारांनी काही प्राधिकरण न सिलेक्ट केलेली बरी, म्हणजे एकही न केलेलं बरं. आणि काही उमेदवार जिथं नोकरीला आहेत आणि त्यांना इच्छा आहे परभणी सारख्या किंवा छत्रपती संभाजीनगर सारख्या विभागात जाऊन नोकरी करायची आहे, घराशेजारी मिळालं तरच चांगलं, अन्यथा मी मुंबईच जॉब करेन हे चांगलं.
तसंच एस टी आय वगैरे इतर पदावर नोकरी करणाऱ्या उमेदवारांनी प्राधिकरणच न सिलेक्ट केलेली चांगली, जेणेकरून आपल्याच भाऊ बहिणीला त्याचा निश्चितपणे फायदा होईल. आता बघा, काही उमेदवार असे पण असू शकतात की त्यांची टॉप मार्क्स आहेत, शंभर रँक आहे त्याची आणि त्याची म्हणजे दोनशे पन्नास किंवा म्हणजे जास्तच असेल ना. आता शंभर रँक आहे म्हणल्यानंतर दोनशे पन्नास असून चालणार नाही. दोनशे पन्नास मार्क्स म्हणजे जवळपास तुम्ही असणार नऊशे पन्नासच्या आसपास. हा, दोनशे पन्नास मार्क्स आहेत आणि तुम्ही नऊशे पन्नास असणार, याचा अर्थ तुम्ही टॉप शंभर टॉप दोनशे असाल त्यावेळेस निश्चितपणे ही दोनशे ऐंशी वगैरे या दरम्यान किंवा कुठेतरी ही मार्क्स असतील. मग ह्या उमेदवारांना घाबरण्याची भीती नसते. आणि ह्यांनी जरी सगळी प्राधिकरणं सिलेक्ट केली तरी त्याचा परिणाम त्या जॉबलेस उमेदवारांवर होत नाही. आणि तो कसा होत नाही ते निश्चित घ्या. हा उमेदवार टॉप शंभर मध्ये, टॉप दोनशे मध्ये आहे, त्यानं दोनशे ऐंशीच्या ऐंशी प्राधिकरणं निवडू द्या, काही फरक पडणार नाही. काय होईल, हा उमेदवार टॉपचा शंभर दोनशे मध्ये आहे ना, आणि त्याची मार्क्स किती आहेत, दोनशे ऐंशी आहेत मार्क्स किंवा जवळपास आहेत समजून चला. ह्यानं पहिली काय पाच दहा प्राधिकरणं दिलेली असतील, ह्या पाच दहा प्राधिकरणामध्येच त्याला सिलेक्ट होऊन जातं. त्यानंतरची दोनशे ऐंशी मधून जी दहा गेली समजून चला, तर दोनशे सत्तर प्राधिकरण ही तुमच्यासाठीच खुली राहणार आहेत. तो काय तिथं दोनशे सत्तर साठी कॉम्पीट करायला येणार नाही. दोनशे सत्तर ही सगळ्यांसाठी ओपन झाली आता. म्हणजे टॉपचे जेवढे उमेदवार सिलेक्ट होऊन जातील तेवढे उरलेली प्राधिकरणं तुमच्यासाठी खुली झाली. मग ह्याचा खरा परिणाम कोण करतं, जर जे जॉबला आहेत ते उमेदवार करतात. म्हणजे हा एस टी आय नाना आहे, दोनशे एक्केचाळीस मार्क्स आहेत, त्याने जर प्राधिकरणं दिली तर त्याला प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट मध्ये येतोयच तो, नाव येतंय. त्यानं जर ऑप्टिंग आउट नाही केलं तर तो फायनल सिलेक्शन लिस्ट मध्ये येणार आहे आणि एक जागा अडवून ठेवली. तर ह्या नानानं जर प्रामाणिकपणा दाखवला त्याचा आणि ह्यानं जर पसंतीक्रम नाही दिला तर तो प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये पण येणार नाही आणि ऑप्टिंग आउट केल्या न करता तो मग इकडे पण येणार नाही. मग याचा फायदा काय आहे, तर ह्या जॉबलेस जे आहेत, ज्यांना नोकरीच नाही, अद्याप एक पण नोकरी नाही, नोकरी लागणं गरजेचं आहे, त्या उमेदवारांना याचा फायदा होतो की कमी प्राधिकरणं इतरांनी निवडणं किंवा न निवडणं ह्याचा फायदा निश्चितपणे त्या जॉबलेस उमेदवारांना होतो. म्हणजे ऑलरेडीच जॉबलेस आहेत आणि टॉपला आहेत, हजार पाचशेच्या आत रँक आहे त्यांचा, त्यांनी किती प्राधिकरणं निवडणं हे तुम्हाला धोकादायक नाही. म्हणजे त्यांनी कितीही निवडू द्या, दोनशे ऐंशी मधले दहा मध्येच त्यांना कॉम्पीट करावं लागेल आणि उरलेली दोनशे सत्तरच्या आसपासची प्राधिकरणं ही तुमच्यासाठी खुली असणार आहे. त्यामुळं प्रत्येक उमेदवारानं आता आपली जी लिस्ट बनवणार आहे त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विचार करायचा आहे की आपण जॉबलेस आहोत तर आपण शंभर टक्के प्राधिकरणं निवडली पाहिजेत. जर तुम्ही ऑलरेडी जॉब सुरू आहे तर तुम्ही तुमच्या विभागनिहाय विभाग निहाय असेल किंवा जिल्हा निहाय असेल, म्हणजे तुमची जिल्ह्यामध्ये काय असतील जेवढी प्राधिकरणं, म्हणजे जसं की कलेक्टर ऑफिस आहे किंवा पुरवठा आहे, एवढीच तुम्ही निवडा, विभागातली निवडा आणि तुम्ही सिक्युअर इतरांना करा. कारण तुम्ही तर काय करणार आहे की मला एवढ्यात मिळालं तरच जॉब करेन, अन्यथा मी करणार नाही. तर कशाला तुम्ही इतर ठिकाणी करणार आहे, इतर ठिकाणचे प्राधिकरण निवडणार आहे. काय ह्याचा फायदा काय होतोय समजून झाला की आता हा जॉब करणारा मंत्रालयातला आता सांगितल्याप्रमाणे एखादा सागर आहे आणि तो परभणीला पुरवठा शाखा किंवा कलेक्टर ऑफिसला जॉब करायला इच्छुक आहे, मुंबई नको झाली त्याला, तर त्यानं काय करायचं आहे की परभणी कलेक्टर द्यायचा आहे, परभणी पुरवठा द्यायचा आहे, किंवा त्याला वाटलं की छत्रपती संभाजीनगर मधली काय अजून पाच दहा असतील तेवढी प्राधिकरणं सिलेक्ट करू, विभागणी आहे जसं की सहकारी निबंधक संस्था वगैरे असतात, विभागीय शिक्षण उपसंचालक वगैरे ह्या कार्यालय आहेत, प्राधिकरण आहेत, ते निवडली समजा त्यानं, तर त्याचं काय होतं समजून चला यामध्ये त्याला कुठे जॉब नाही मिळाला. <clears throat> जॉब नाही मिळाला तर त्याच्या आधीच काय चॉईस होती की बाबा यामध्ये मिळालं तरच मी करीन, अन्यथा मुंबई जॉब कंटिन्यू केला तर काय हरकत नाही मला. मग इतर प्राधिकरणं दिली असती समजा ह्या दहाच्या खाली, ही दहा समजून चला की पुरवठ्याची, जिल्ह्याची आणि विभागाची ही मिळून दहा होती, आणि दहाच्या नंतर अजून त्यानं अकरा बारा असा करत तो अजून दोनशे पन्नास पर्यंत सिलेक्ट करून ठेवली असती, तर त्याचं काय झालं असतं, ही तर दहा मध्ये बसला नाही ना तो, तर मग अकरा चेक केला असतं, बारा नाही बसला तेरा चेक केला असतं, चौदा केला असतं, पंधरा केला असतं, असं कुठंतरी चव्वेचाळीस नंबरला तर तो कुठंतरी यवतमाळला बसला असता किंवा इकडे नंदुरबारलाच बसला असता. म्हणजे त्यानं जर सिलेक्ट केली असती तर निश्चितपणे कुठंतरी बसलच ना तो, त्याची जर गुण तेवढे असतील किंवा काय, तर त्याचा परिणाम हा जॉबलेस उमेदवारांवर होणार आहे. कारण तुम्ही परभणी सोडून, छत्रपती संभाजीनगर सोडून तर बाहेर जाणार नाही, त्यामुळे ही तुम्ही काय करणार, तसंच ठेवणार. किंवा कोण एखादा त्यातला उमेदवार असतो जो की ऑप्टिंग आउट कडे लक्ष देत नाही, मग त्याचा परिणाम हा फायनल सिलेक्शन लिस्ट मध्ये तसाच दिसून येतो, मग ती जागा अडवून धरली जाते. म्हणजे प्रत्येक उमेदवार प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मधला ऑप्टिंग आउट करेल असंच नाही ना, तो काही जणांची मजा पण बघेल किंवा तो त्या त्या काळात कुठेतरी वेगळ्या ठिकाणी बिझी असेल, काही अडचणी असू शकतात, मोबाईल नाही किंवा इतर काही घटना असतील, तर हे सगळे ऑप्टिंग आउट करतीलच असं नाही. त्यामुळं तुम्ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्येच येऊ नका ना. प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट मध्ये प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट मध्ये जर नाही आला तुम्ही तर तुम्हाला ऑप्टिंग आउट करण्यासाठी विनंतीच केली जाणार नाही, तेवढे पोटतिडकीपासून उमेदवार तुमच्यापर्यंत संपर्क साधण्यासाठीच येणार नाही. जर तुम्ही हा निर्णय घेतला की आपल्याला गरजेचे आहेत ना प्राधिकरण तेवढीच निवडायची, तर त्याचा निश्चितपणे फायदा हा जॉबलेस उमेदवारांना, बेरोजगार आपल्याच तरुण मित्रमैत्रिणींना, भाऊ बहिणींना होणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला त्याच्या नोकरीहून जास्त आनंद तुम्हाला होऊ शकतो आणि तुमचं कौतुक ही तितकंच केलं जाऊ शकतं आणि करतातच लोक, कारण तुमच्या ऑप्टिंग आउटमुळे त्याला जीवदान मिळालेलं असतं. म्हणजे एखाद्यासाठी एखादं हृदय किंवा किडनी ट्रान्सप्लांट केल्यासारखं आहे ते.
कारण पुनर्जन्म आहे हा म्हणायला हरकत नाही. तर जॉबलेस उमेदवारांनी अजिबात चूक करायची नाही, त्यांनी सगळीच्या सगळी प्राधिकरणं निवड करायची आहे. आणि ही प्राधिकरणं तुम्हाला किती दिसणार आहेत, तर पूर्व परीक्षेचा जो फॉर्म भरलेला आहे त्यामध्ये जर तुम्ही दोनशे ऐंशी सिलेक्ट केले असतील, सत्याहत्तर केले असतील, एकशे दहा केले असतील, एकच केले, दोनच केलेत, एकशे सत्याहत्तर केलेत, जेवढी केली तेवढीच तुम्हाला आता मेन्स नंतर म्हणजेच आता जेव्हा पसंतीक्रमाची जी यादी सुरू होईल, जेव्हा लिंक सुरू होईल तेव्हा तुम्हाला तेवढी उपलब्ध होणार आहे. म्हणजे हे परीक्षा योजनेनुसार, परीक्षा जाहिरातीमध्ये दिलेल्या सूचनानुसार किंवा तिथल्या तरतुदीनुसार मी ह्या गोष्टी तुम्हाला आज घडीला सांगतोय. तर अशा पद्धतीनं हे प्राधिकरण कोणी किती निवडायची याबद्दल आपण डिस्कशन केलं. तुम्ही प्राधिकरण किती निवडली, तुम्हाला काय वाटतंय, कुठल्या विभागाला प्राधान्य दिलं पाहिजे, मी कुठं आता आत्ता नोकरीला आहे का, आणि आता नोकरीला असू तर नंतर माझी कोणत्या विभागात नोकरी करण्याची इच्छा आहे, मी ऑलरेडी नोकरीला आहे परंतु मी प्राधान्यक्रम देणारच नाही, पसंतीक्रमाची लिंक ओपन झाली तर मी त्या गोष्टीकडे लक्ष देणार नाही. काही जण नो प्रेफरन्स वगैरे असं काही ऑप्शन जर दिला तर तशा पण गोष्टी करू शकतात. आणि किंवा पसंतीक्रमच दिले नाही तरी त्यांना एखादा ऑप्शन असू शकतो की तुम्ही स्पर्धेतून बाहेर जाताय. असे जर तुमच्यापैकी कोणी असेल तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारत चला. संपर्क करण्यासाठी साठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्राम लिंक दिलेली आहे, तिथे फॉलो करा आणि व्हॉट्सअप मेसेज करू शकता, तिथे तुम्हाला नंबर अवेलेबल आहे. आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ इन्स्टंटली मिळतील आणि तुम्हाला ते पाहता येतील. Thanks for watching Mahaspardha.